आज महाविकास आघाडी यांनी बहिष्कार टाकलाय त्यांनी शपथ शपथ नाही आहे तर काय सांगणार आहोत त्याच्यावर कारण समाजवादी पार्टीचे नेते जे आहेत त्यांनी शपथ घेतली शपथ घेतलेली आहे ने। मग आज समाजवादी पार्टी यांनी जे शपथ घेतले तर तुमचं हे जे मत आहे ते वेगळं आहेत का

बघा एक ट्विट सन्मान्य मिलिंद नार्वेकर जे शिवसेना उभाट्या गटाचे एम एल सी आणि मोठे नेते त्यांनी केलं होतं त्या ट्विटवर आम्ही हे म्हटलं आहे की जेव्हा दोन इलेक्शन जे तर त्या लोकसभा आणि असेंब्लीमध्ये तेव्हा त्यांना जे मतं मिळाली ते सेक्युलर मतं आहेत तर त्या सेक्युलर मतांचा आदर ठेवणं हे गरजेचं आहे आणि जर शिवसेना उभाटा गट कट्टरवादी शिवसेना म्हणजे जी होती ती भूमिका घेणार मला विरोध